म्हणजे मुलांनी रोल मॉडेल म्हणून आईला बघणं अ, ही खरंच खूप इंटरेस्टिंग बाब आहे. पण त्यासाठी आईला पण तेवढं सजग आणि सतर्क राहावं लागेल. तिला तिच्यामध्ये काही चेंजेस करावे लागतील, काही सकारात्मक गोष्टींचा तिला अवलंब करावा लागेल, जसं की पंक्च्युअल असणं, तर ओव्हरऑल तिचा कसा अ, लोकांशी बिहेव करताना ती कशी आहे आणि ते म्हणतात ना इंटेन्शन कसं आहे. माणसाचं इंटेन्शन खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही इंटेन्शन कसं आहे, समोरच्याशी बोलताना, समोरच्याशी वागताना, कोणतीही ॲक्टिव्हिटी करताना जर तुम्ही पॉझिटिव्ह असाल, तुमचं माइंड फ्रेश असेल, नेहमी तुम्ही हसत अ, मुख असाल, तर तुमच्या मुलांवरती पण त्याचा परिणाम होतो. तुम्ही कामामध्ये परफेक्ट आहात, तुम्ही कामाची कुठल्याही प्रकारची प्रतारणा करत नाही, तुमचं काम परफेक्ट कसं होईल आणि ते पंक्च्युअलिटीने कसं होईल, म्हणजे अ, तुमच्या कामामधला अ, हा जो ग्रास्प आहे ना, तर तुमची मुलं पाहत असतात. तुम्ही कसे होता, तुम्ही कसे आहात, तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट मुलं पाहत असतात. तुम्ही याच्या आधी काय केलंय आणि आता तुम्ही काय करत आहात. जर तुमच्या व्यवहारातल्या गोष्टी ह्या मुलांसोबत करायलाच हव्या, लहान असोत किंवा मोठे असोत, मुलांना आपली मतं आहेत, त्यांच्या त्यांच्या वयानुसार, त्यांच्या त्यांच्या अनुभवानुसार जेवढं त्यांना माहिती आहे त्याप्रमाणे त्यांना उत्तर देऊ देत. पण त्यांना ते खूप चांगलं वाटेल की आमची आई, आमचे वडील आमची पण मतं विचारतायत. त्यांना डे टू डे लाईफमध्ये ही अ, एक सवय होऊन जाईल की बाबा आपण पण या घराचा एक हिस्सा आहोत, सदस्य आहोत आणि आपल्या पण मताला काहीतरी व्हॅल्यू आहे. मुलांवरती हात उचलण्यापेक्षा त्यांना किती समजून सांगता येईल आणि कशा प्रकारे समजून सांगता येईल या दोन गोष्टी आपण केल्या पाहिजेत. समजून कसं सांगणं, त्यांना फ्रेंडली व्हायचं. एक ठराविक वयानंतर मुलांशी फ्रेंडली व्हावं लागतं आणि तो जर फ्रेंडली होण्यासाठी तुम्ही जर तयार असाल ना, तर मुलंही तुमच्याशी खूप चांगलं शेअरिंग करतात काहीही, कारण एक ठराविक वयामध्ये त्यांना खूप सारे प्रश्न पडलेले असतात. ते तुम्हाला खूप चांगलं मेंटॉर म्हणून बघतात, एक चांगलं फ्रेंड म्हणून बघतात आणि तुम्ही जर तो कम्फर्ट झोन जर त्याला दिला, तो ईज त्यांना दिला, तर ते प्रत्येक प्रश्नाची उत्तरं तुमच्याकडून अपेक्षित करतील असं मला वाटतं. आज जर आपण इक्वॅलिटीची गोष्ट करतोय, मुलगा मुलगी समान असं आपण फक्त म्हणतोय, इन प्रॅक्टिकल ते होत नाहीये. तिनेच काम केलं पाहिजे, तिनेच घर सांभाळलं पाहिजे, तिनेच कॉलेज केलं पाहिजे, तिने घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या करून अभ्यास करून आणि टॉप पण यायला पाहिजे. मुलांसाठी कुठल्याच जबाबदाऱ्या नाहीये. त्यांनी फक्त उठायचं, त्यांचं त्यांचं रेग्युलर बेसिसवरती आवरायचं, जेवण करायचं आणि कॉलेजला जायचं, इथपर्यंत त्यांचा प्रवास आहे. पण मुलींसाठी तसं नाही. बरं, हे इथपर्यंत घरात जोपर्यंत त्यांचं लग्न नाही तोपर्यंत ठीक आहे, पण लग्नानंतर पण हे संस्कार तुम्ही आज देताय ना, तो पुढे चालून त्याच मुलीला पुढे तिच्या भविष्यात सासरी पण तोच प्रॉब्लेम होतोय. आज तुमची असो किंवा माझी असो, मुलगी ही जी कॉन्सेप्ट आहे ती थोडीशी मोडकळीस काढली पाहिजे. दोघंही घर जर दोघांचं आहे तर जबाबदारी सुद्धा दोघांची असली पाहिजे. पॅरेंट्सनी आधी स्वतःच्या वागणुकीमध्ये, म्हणजे जर घरात नवरा बायको स्वतः राहत आहेत आणि मुलांसोबत राहत आहेत, तर मग आधी त्यांनी घरातल्याच प्रत्येक कामाची जबाबदारी वाटून घेतली पाहिजे, बरोबर की नाही? मुलं ऐकत नाही, मुलं पाहतात. आई वडिलांची जर वागणूक आणि आई वडिलांचं बिहेवियर, आई वडिलांची कामाची जबाबदारी आणि वाटणी जर त्यांनी ती पाहिली असेल, तर मला नाही वाटत की मग तो काही प्रश्नच उरणार आहे. हाच विचार जर प्रत्येक आईने केला तर ती प्रत्येक आई त्यांच्या मुलांसाठी एक उत्कृष्ट रोल मॉडेल होऊ शकते.